चीन, बांगलादेश, पाकिस्तान, व्हिएतनाम सर्वांचं उत्पन्न घटलं आहे मित्रांनो. आजच अहवाल प्रकाशित झाला, आपण त्या अहवालाचं संपूर्ण विश्लेषण देतोय. ठीक आहे. आणि बाजारभाव 8,000 रुपयांपर्यंत जाण्याचे कसे संकेत मिळत आहे त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला अहवाल पूर्ण समजेल. अमेरिकेचा मेचा 2024चा अहवाल आहे. ठीक आहे, आतापर्यंत कापूस विकलेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण तुमच्या विक्रीच्या नियोजनामध्ये हा
100% महत्त्वाचा साबित होणार आहे हा व्हिडिओ. ठीक आहे, तर अर्धवट नॉलेज न घेता शेवटपर्यंत व्हिडिओमधलं विश्लेषण समजून घ्या आणि पुढच्या वर्षाचं सुद्धा तुम्हाला याच्यामधनं समजणार आहे. आनंदाची बातमी अशी आहे की उत्पन्न जवळपास चीन, बांगलादेश, व्हिएतनाम आणि भारतासोबत अमेरिकेचं सुद्धा उत्पन्न घटलेलं आहे. ठीक आहे, परंतु आपल्यासाठी चिंतेची बाब मागच्या महिन्यामध्ये तयार झालेली होती, एप्रिल 2024मध्ये. त्यांनी काय केलं होतं मित्रांनो, हा जो अहवाल आहे मित्रांनो, हा असा अहवाल आहे ज्या अहवालावर शेतीची पूर्ण अर्थव्यवस्था डबघाईला येऊन जाते मित्रांनो. जर हा अहवालामध्ये जर आकडे चेंज झाले तर पूर्ण अर्थव्यवस्था संकटात येऊन जाते मित्रांनो. हा असा अहवाल आहे जो सर्व देश फॉलो करतात. ठीक आहे, आता तुम्ही बघितलं असेल की एप्रिल 12ला मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला होता. एप्रिल 12मध्ये एप्रिलमध्ये अमेरिकेचा जो अहवाल दिलेला आहे तो एप्रिलच्या 12 तारखेला आपण दिलेला होता. ठीक आहे, तर त्या अहवालामध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी, तो अहवाल जेव्हा प्रसिद्ध झाला लगेच मित्रांनो त्याच दिवशी रात्री 12 वाजल्यापासनं इंटरकंटिनेंटल एक्सचेंज जो आहे, म्हणजे विदेशी जे बाजार आहे मित्रांनो, निर्देशांक आहे, जसा आपल्याकडे MCX आहे तसा इंटरकंटिनेंटल एक्सचेंज झाला. तर हे जे त्याच्यानंतर CBOT वगैरे झाला अमेरिकेचा, तर इथं डायरेक्टली खूप मोठा चेंज भावामध्ये पडलेला होता मित्रांनो. ठीक आहे, तर भाव पातळी जवळपास 3 टक्क्यांपर्यंत, 3 ते 4 टक्क्यांपर्यंत खाली आलेली होती पातळी. ठीक आहे, मग आता इथं उत्पन्न त्यांनी वाढवलं, एप्रिलमध्ये उत्पन्न त्यांनी वाढवलेलं होतं आपलं. आता इथं मे 2024मध्ये त्यांनी घटवलेलं आहे मित्रांनो. तर किती उत्पन्न घटवलेलं आहे मी तुम्हाला दाखवतोय. आता तुम्ही एप्रिल 24चं बघताय, वरती डेट बघा, इथं मी स्क्रीनवर बघा, एप्रिल 24चा हा अहवाल आहे आणि मे 24चा जो एप्रिलचा मी तुम्हाला दाखवला होता त्याच्यासोबतच आपण तुलना करतोय की त्यांनी उत्पन्न किती घटवलेलं आहे. बघा, तुम्ही थंबनेलला बघितलं असेल ते सगळं अतिशय प्रामाणिकपणे आपण सांगितलेलं आहे. तर भाव वगैरे कसे राहणार आहे हे तुम्हाला क्लिअर कट आयडिया येऊन जाईल. याच वर्षाची नाही तर पुढच्या वर्षीसुद्धा काय राहील मित्रांनो, हे याच्यासाठी महत्त्वाचं असतं की तुम्ही इथं बघा 2023-24चं प्रोजेक्शन इथं याच्यामध्ये एप्रिलमध्ये 2023-24पर्यंतचं दिलेलं असतं. ठीक आहे, आणि मे लागताच त्यांनी 24-25चं द्यायला सुरुवात करून टाकली. म्हणजे मेमध्ये ते त्यांचं जे अहवाल असतो तो त्यांचा एक वर्षाने ते पुढे नेतात, म्हणजे मेमध्ये हंगाम चेंज होतो असं ते मानतात. ठीक आहे, तर हे बघा तुम्ही इथं दिसलंय हे 2023-24 एप्रिलमध्ये आणि एकच महिना पुढे गेलं तर डायरेक्ट 24-25चं प्रोजेक्शन ते देतात इथं बघा. आता जर तुम्ही बघायचं झालं, आपण जगाचं पण मी तुम्हाला डिस्कस करणारच आहे, त्याच्या आधी आपण इंडियाचं डिस्कस करू, कारण भारताचा जो दर आहे कापसाचा तो जगाच्या दरापेक्षा कमीच आहे. त्याच्यामुळे एक्सपोर्ट तर खूप झालेला आहे, जवळपास 137% मागच्या 6 महिन्यामध्ये आपला एक्सपोर्ट झालेला होता कापसाचा. तुम्ही म्हणाल मग कापसामध्ये जर एक्सपोर्ट इतका झाला तर भावपातळी वरती का नाही आली? मित्रांनो, भावपातळीवरती येण्यासाठी संपूर्ण देशांमध्ये जे काय आवक आहे, डिमांड आहे ते मजबूत लागते. आपले जे 137%पर्यंतचा जो एक्सपोर्ट झाला त्याच्यापैकी 70% जो एक्सपोर्ट केला आपण तो बांगलादेशलाच केला आणि बांगलादेशमध्ये पेमेंटची सध्या अडचण चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तिथं ज्या जुन्या कंपन्या एक्सपोर्ट कंपन्या जुन्या फक्त त्याच कंपन्या व्यापार करू शकतायत. तर नवीन जे व्यापारी आपले ते नवीन व्यापारी कंपन्या ज्या एक्सपोर्ट करणाऱ्या आहेत त्या सध्या तिथं करू शकत नाही आहे, त्याच्यामुळे ते मेन अडचण येते. तर 137%पैकी जर 70% एक्सपोर्ट फक्त बांगलादेशमध्ये झाला तर बाकीचे जे देश आहे, व्हिएतनाम झाला, इंडोनेशिया झाला, पाकिस्तान झाला आणि चीन झाला, यांच्यामधनं छोट्या छोट्याशा ऑर्डर आला, जिथून आपल्याला पेमेंट भेटलं तिथून ऑर्डर आपल्याला कमी आल्या आणि जिथं आपलं पेमेंट अडकणार होतं तिथून ऑर्डर जास्त असल्या कारणानं एक्सपोर्ट हा स्लॅक झाला, म्हणजे त्याच्यामध्ये रुकावट आली असं तुम्ही समजा मित्रांनो. ठीक आहे, अन्यथा एक्सपोर्ट आणखी वाढला असता. आता मी तुम्हाला ते सांगणारच आहे की पाकिस्तानचा, इंडोनेशियाचा वगैरे काय काय उत्पन्न वाढलेलं आहे का घटलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथं इंडियाच्या कॉलममध्ये बघा जे मार्किंग केलेले आहे मी तिथं बघा एप्रिल 24मध्ये या इथं हे बघा मी काळ्या पेनाने जे मार्किंग केलं तिथं 25.50 एप्रिल 2024मध्ये दाखवलेलं आहे उत्पन्न. आणि इथं बघा मे 24मध्ये या उत्पन्नाच्या इथं मी मार्किंग करतोय तिथं बघा 25 दिसतंय. ठीक आहे, मे 24मध्ये म्हणजे एका महिन्यामध्ये त्यांनी उत्पन्न घटवून जवळपास 7.5 लाख गाठींचं उत्पन्न घटवलं मित्रांनो. आणि आता हे 7.5 लाख गाठींचं उत्पन्न तर केवळ इथं घटवलं, त्याच्यानंतर डोमेस्टिक यूज म्हणजे जो वापर आहे आपला तो वापर बघा किती वाढवला. तर इथं एप्रिल 24मध्ये बघा 24च युनिट झालेला आहे आणि इथं या डोमेस्टिक यूजमध्ये बघा मे 2024च्या 25.20 म्हणजे जवळपास 1.25 युनिट त्यांनी आपला जो वापर आहे कापसाचा तो वाढवलेला आहे. जर 1.25 युनिट कापसाचा वापर वाढला मित्रांनो तर इथलं 1.25 युनिट म्हणजे जवळपास 20 लाख गाठी होता मित्रांनो. ठीक आहे, तर 20 लाख गाठींचा वापर आपला एका महिन्यात झाला. मग याच्यावरून तुम्हाला कल्पना येऊ शकते की भाव पातळी कुठपर्यंत गेली पाहिजे. ठीक आहे, आता उरला विषय एक्सपोर्टचा मी तुम्हाला तो ऑलरेडीच क्लिअर केला की जिथून ऑर्डर आहे तिथून जिथून आपलं पेमेंट क्लिअर होतं आहे तिथून ऑर्डर कमी आहे. त्याच्यामुळे ज्या एक्सपोर्ट कंपन्या आहेत त्या एक्सपोर्टला त्यांच्यामध्ये थोडं असं नाखुश वातावरण आहे असं समजा तुम्ही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे एक्सपोर्ट न बघता आपल्याला डोमेस्टिक म्हणजे आपला घरगुतीच व्यापार जो आहे आपला तो किती राहणार आहे आणि त्याचा किती भाव आपल्याला मिळणार आहे ते आपण बघणार आहे. ठीक आहे, एक्सपोर्टचं मी तुम्हाला पूर्ण क्लिअर आयडिया दिली. तर इथं 20 लाख गाठींचा वापर एका महिन्यामध्ये वाढला मित्रांनो, आणि जे उत्पन्न त्यांनी वाढवलेलं होतं एप्रिलमध्ये ते उत्पन्न आपलं घटलेलं आता दाखवलेलं आहे त्यांनी, किती 7.5 लाख गाठी, हे कमी नाही झालं मित्रांनो. ठीक आहे, तर जवळपास तुम्ही आता बघू शकता की जवळपास त्या 20 लाख गाठींचं उत्पन्न जे वापर आहे तो झाला आणि 7.5 लाख गाठी या तर असं 30 लाख गाठींचं आपलं टोटल हे मेमध्ये झालेलं दिसतंय. ठीक आहे, आता आपण चायनाकडे येऊ. आता जर तुम्ही चायनाचं बघायचं झालं तर इथं चायनाचं तुम्हाला दाखवतो, हे थोडंसं रब करतो. ठीक आहे, आता हे चायना बघा, इथं चायना, हे चायना आहे तुमची इथं. ठीक आहे, हा चायनाचा एप्रिलचा तुम्ही बघ, मी अंडरलाईन करतोय त्याच्या खाली. तर चायनाचं जर तुम्ही बघितलं प्रोडक्शनमध्ये बघा 27.50 दिसतंय इथं. ठीक आहे, इथं 27.50 दिसतंय चायनामध्ये बघा. तर तेच प्रोडक्शन जर तुम्ही इथं चायनाचं मे 24ला बघितलं तर इथं ते तुम्हाला दिसतंय मेमध्ये 27. ठीक आहे, इथं बघा 27. ठीक आहे, तर 27.50 यांचं पण जवळपास 7.5 लाख गाठींनी उत्पन्न त्यांनी घटवलं आहे. ठीक आहे, हेच उत्पन्न त्यांनी वाढवलेलं होतं मागच्या याच्यामध्ये संपूर्णतः, त्याच्यामुळे भावामध्ये 10% डिफरन्स फरक आलेला होता मित्रांनो. आता बघा चायनाचं झालेलं आहे, तशाच पद्धतीनं पाकिस्तानचं पण झालेलं आहे आणि सेम तशाच पद्धतीनं बांगलादेशचं झालं आहे. हे खाली दिलेलं आहे इथं बांगलादेश वगैरे, हे पूर्ण तुम्हाला दाखवण्याची आता काही मला गरज भासत नाही आहे, कारण सेम आहे तशाच पद्धतीचं. तर पाकिस्तानमध्ये सुद्धा तसंच 4 लाख गाठी, बांगलादेशमध्ये मित्रांनो टोटल 40 लाख गाठींचं त्यांचं उत्पन्न आहे, तरीही त्या 40 लाख गाठींमध्ये त्यांचं एका महिन्यामध्ये म्हणजे मेपर्यंत त्यांचं 4 लाख गाठींचा वापर होऊन गेला. म्हणजे एकाच महिन्यामध्ये त्यांचा 10% आसपास त्यांचा व्यापार झाला आणि आतापर्यंत त्यांचा जो वापर होता कापसाचा तो लगभग फक्त 7 ते 8% होता. म्हणजे एकाच महिन्यामध्ये जर 10% त्यांचं हे वाढतं आहे तर ह्या रिपोर्टमधल्या अहवालामधले जे आकडे त्याच्यामध्ये किती हेरफार आहे तुम्ही हे बघू शकता. ठीक आहे, म्हणजे सांगायचा अर्थ हा मित्रांनो की कापसाचे भाव हे निश्चितच वाढतील. ठीक आहे, कापसाचे भाव वाढण्याचे हे टोटल तुम्हाला केवळ भारताचं उत्पन्न घटवलेलं दाखवलेलं नाही आहे, तर चायनाचं दाखवलं आहे, पाकिस्तानचं, आणि ज्यांनी स्वतः प्रकाशित केलेलं आहे अहवाल त्यांचं स्वतःचं उत्पन्न घटलेलं आहे. कारण मित्रांनो ऑर्डर आल्यानंतर, आवक वाढल्यानंतर, भाव वाढल्यानंतर हे घटक लपत नाहीत. हे फार फार तर जसं एप्रिलमध्ये त्यांनी फेरफार केलेली होती, तुम्हाला दाखवलं मी की उत्पन्न वाढवलेलं दाखवलेलं होतं त्यांनी, ते मेमध्ये त्यांना क्लिअर करावंच लागलं. जर ते क्लिअर त्यांनी केलं नसतं तर त्याचा पूर्णच्या पूर्ण इकॉनॉमीवर त्याचा प्रभाव पडला असता आणि मार्केट संकटात सापडलं असतं. त्याच्यामुळे मग त्यांची जे काय प्रतिष्ठा आहे ते पण पणाला लागते. त्याच्यामुळे त्यांनी आता इथं हे क्लिअर करून घेतलं. त्याच्यामुळे कापूस उत्पादकांना घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. आपल्याला सुगीचे दिवस परत पुन्हा येणार आहेत. आता ते किती रुपयापर्यंत येणार आहे ते तुम्हाला पुन्हा सांगतो, ठीक आहे. आता जो एंडिंग स्टॉक वगैरे आहे तो सुद्धा घटलेला आहे मित्रांनो. आपण इंडियाचं बघितलं, प्रोडक्शन बघितलं, त्याच्यानंतर डोमेस्टिक यूज बघितला, एंडिंग स्टॉक जर बघितला एप्रिल 24चा बघून घ्या, इथं 12.32 होता आणि मेचा तोच बघितला तर 10.82 होतो. 10.82 म्हणजे जवळपास 1.25 युनिटचा इथं पण आपल्याला फायदा होताना दिसतोय. 1.25 युनिट म्हटलं म्हणजे 20 लाख गाठींपर्यंतचं इथलं बजेट होतं मित्रांनो, ठीक आहे. तर हा संपूर्ण असा पद्धतीचा अहवाल मी तुम्हाला सांगला आहे, ठीक आहे. आता व्हिएतनामचं, पाकिस्तानचं आणि हे इंडोनेशियाच्याबद्दल सांगण्याची काही आवश्यकता नाही, कारण त्यांचं पण तसंच सेम तसंच आहे, ठीक आहे. आता आपण पाहू आपला मुख्य मुद्दा की रेटचं काय होणार आहे, मग भाव वाढणार आहे तर किती वाढणार आहे आणि कधी वाढणार आहे, ठीक आहे. आता बघा, भावाबद्दल जर स्पष्ट आयडिया द्यायची झालीच तर सरकारी धोरण जर बदललं मित्रांनो, सरकारी धोरण बदलून जर त्यांनी आयात ड्युटी झिरो जरी केली मित्रांनो, तरी कापसाचे दर जे आहे ते जे आयातक आहे, जे आयातक कंपन्या आहेत, ज्या कंपन्या आयात करतील बाहेरून कापूस, त्यांना तो 8,000च्या कमी पडणार नाही मित्रांनो. कारण आपल्या प्रतिखंडीमागे 4,000 रुपयाने कापसाचे दर हे इंटरनॅशनल मार्केटपेक्षा कमीच आहेत, ठीक आहे. आणि आता हे जे टाईट सिच्युएशन आहे याचा पण त्यांना फटका तर बसणारच आहे. त्याच्यामुळे आयात ड्युटी जरी चेंज केली, झिरो जरी केली तरी घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि तसं इथे झिरो नाहीच आहे, ठीक आहे. तर 8,000चा जर असा पडणार आहे तर 10% जर ड्युटी त्यांना लागली मित्रांनो, 10 आता सध्या इलेक्शन असल्या कारणानं काही सांगता येत नाही सरकारी धोरणांचं. जर 10% त्यांना ड्युटी लागली तर साहजिक आहे की 10% ते 15%पर्यंतची जे भावाची वाढ आहे ते अपेक्षित आहे, ठीक आहे. आता ती अपेक्षित काय आहे, 10% ते 15%पर्यंतचा भाव का नक्कीच वाढेल? कारण मित्रांनो त्याच्या मागचं मुख्य कारण अजून हे पण आहे की आता मे ते जूनमध्ये सरकार नेहमी MSP जाहीर करत असतं, परंतु आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे त्याला थोडं उशीर होतो आहे. इलेक्शन आल्यानंतर नवीन गव्हर्नमेंट जेव्हा आपलं स्थापन होईल म्हणजे जून 4 नंतरच, जूनच्या नंतरच तुम्हाला ते दिसेल की MSPमध्ये कमीत कमी 5 ते 10%पर्यंतची नक्कीच वाढ होईल. MSP म्हणजे मित्रांनो आपला जो हमी भाव आहे, हमी भाव त्याच्यामध्ये 10%पर्यंतचा भाव नक्कीच वाढेल, नक्कीच वाढणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही आताची MSP म्हटली, जे की 30 mmपर्यंतची जी MSP आहे, 30 ते 32 mmची, ती 6,800 रुपयांपर्यंत होती. तर तीच MSP जर 10% वाढायची म्हटली तर मित्रांनो ते जवळपास 7500 रुपये जर सरकारचा हमी भाव असला आणि 10%पर्यंतची ड्युटी, तर तुम्ही हे कन्सिडर करू शकता की 7,700 पासून 8,000 रुपयापर्यंतचा भाव हा अपेक्षित दिसतोय. इथं हे जे काय आकडेवारी दिसते तुम्हाला त्याच्यानुसार ते तशा पद्धतीने दिसते. आता राहिलं आपलं महत्त्वाचं संशोधन, तर आमच्या संशोधनाचा जो काय रेट आहे तोही तुम्हाला 7200 ते 7800 आपण जे काय संशोधन देतो आणि जे काय रेट आपण सांगतो तेच मार्केट फॉलो करतो मित्रांनो. हे तुम्ही मागच्या 2 वर्षांपासून लक्षात घेतलेलंच असेल. तुम्हाला एप्रिलमध्ये जे सांगितलं होतं की एप्रिलमध्ये भाव फिक्स आहे, तर तेच भाव फिक्स होते. आता हे तुम्हाला सांगितलं मेमध्ये, तर परत तेच परत फॉलो तर होणारच आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण जे सत्यप्रत माहिती तुम्हाला कायम सांगत आलेलो आहे त्याचा तुम्हाला फायदा नक्कीच झालेला असेल तर कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तसं विचारा. ठीक आहे, काळजी करू नका, चिंता करू नका. आता मेच्या एंडिंगपर्यंत तुम्ही वाट बघू शकता. ठीक आहे, आणि जर तुमची जास्तच कॅपॅसिटी आहे थांबण्याची तरी तुम्हाला खूप रिस्क घ्यायची आणि तुम्हाला वाटतं आहे की कितीपर्यंत भाव जातील, तर ते तुम्हाला आधीच सांगून देतो मी, 8,000 रुपयापर्यंतच्या वरती यंदाचा सीझन तर नाहीच आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे पुढच्या वर्षी तुम्ही वाया घालवू नका, हा आमचा तुम्हाला कळकळीचे विनंती आहे. ठीक आहे, पुढचा येणारा जो हंगाम आहे, पाऊस बरसात वगैरे चांगली राहणार आहे, त्याच्यामुळे पुन्हा पुढच्या वर्षाची रिस्क घेत बसू नका मित्रांनो. भावामध्ये काही जास्त फरक पडणार आता इथं नाही आहे. जो आम्ही भाव सांगितला त्याच्या व्यतिरिक्त भाव राहणारच नाही. आमचे हे शब्द आहे, तुम्हाला जेव्हा जेव्हा मी असं सांगितलेलं आहे तेव्हा तेव्हा ते भाव सत्य झालेले आहेत. आता मागे सोयाबीनचा मी टाकलेला होता की 5400 रुपयापर्यंत बाजार दर कसा जाईल, तर एक महाशयांनी आपल्याला कमेंट केली होती की ब्राझीलचं उत्पन्न वाढणार आहे म्हणे. मी त्यांना सांगितलं होतं की ब्राझीलचं आणखी उत्पन्न येण्याचं बाकीचे आहे, तोपर्यंत तुम्ही त्यांचा जो अंदाज होता तो तुम्ही मान्य कसं काय करताय, कारण ब्राझीलचं उत्पन्न अजून यायचंच आहे. तर बघितलं तुम्ही की तिथं पूर आला, कारण उत्पन्न जोपर्यंत हातात येत नाही तोपर्यंत तिथला अंदाज काढणे केवळ मूर्खपणाचं लक्षण आहे मित्रांनो. ठीक आहे, तर पूर्ण आपण जागतिक व्यापाराचा अभ्यास करून, हवामानाचा अभ्यास करून, पॉलिटिक्सचा अभ्यास करून, राजकारणाचा अभ्यास करून वगैरे ह्या आणि त्या सरकारी धोरणांचा अभ्यास करून आपण तुम्हाला रेट हे देत असतो. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ बघा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नक्कीच आपल्या बंधूंपर्यंत पाठवा मित्रांनो. आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी तुमचे मदतीची अपेक्षा नक्कीच करतो. ठीक आहे, कारण तुम्ही बघून तर घेतात पण व्हिडिओ शेअर नाही करत वगैरे वगैरे. ठीक आहे, तर नक्की मदत करा, कारण जर तुम्ही प्रेरणा नाही दिली तर अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचं काम नाही करू शकणार आम्ही. ठीक आहे, तर नक्कीच तुमच्या मदतीची अपेक्षा आम्हाला आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बनून राहा, काळजी घ्या तुमची स्वतःची, देशाची, परिवाराची सुद्धा. धन्यवाद.